जे मी काल बघितले हे मी कधी विसरू शकत नाही आणि जे मी इकडे पण बघतोय ही पण मेमरी मी कधी विसरू शकत नाही. कॅच बसला हातात. <laughs> अरे कसं असं मोस्ट इम्पॉर्टंट जे मी बघितलं काल, आपल्या मुंबई पोलीसनी जे केलंय काल, ते मला वाटत नाही कोण असं काही करू शकतो. CM sir, thank you, मला ही ऑपॉर्च्युनिटी दिली तुम्ही आणि जे सगळे वर डाईसवर बसले आहेत आणि सगळ्यांना भेटून खूप चांगलं वाटतंय. जे मी काल बघितले हे मी कधी विसरू शकत नाही आणि जे मी इकडे पण बघतोय ही पण मेमरी मी कधी विसरू शकत नाही आज. Thank you so much. मी काय म्हणू, माझे वर्ड्स संपले, मला माहित नाही आता काय बोलायचं, पण thank you so much. Catch बसला हातात. <laughs> अरे कसं असं. Thank you, thank you everyone. खूप चांगलं वाटलं इकडे येऊन आणि आमचे BCCIचे ट्रेजर आशिष शेलार साहेब, ते पण काल आले होते तिकडे आम्हाला घ्यायला. आणि मोस्ट इम्पॉर्टंट जे मी बघितलं काल, आपल्या मुंबई पोलीसनी जे केलंय काल, ते मला वाटत नाही कोण असं काही करू शकतो. आणि होपफुली असंच आम्हाला इन्स्पिरेशन भेटत असणार आणि नंतर परत अजून एक वर्ल्ड कप आपण जिंकू. Thank you, thank you.